ते दोघांनी मुंडी फिरवली, तिथे एक माणूस उभा होता. म्हणजे ना अंगावर कपडे नाही त्याच्या, तरी तो आहे ना असं एकटक बघतोय त्यांच्याकडे.
हं, हं.
तर आहे ना संदेशचं डोकं फिरलं आणि तो गेला, म्हणजे 3-4 पावलं पुढे गेला आणि एका झटक्यात एक वीज कशी पडते त्या वीजच्या माफिकेत तो आला, झपकन डायरेक्ट मुंडी फिरवला. डायरेक्ट ही जी मान आहे ना, ही मान, आता मी तुमच्याशी बोलतोय ना, हा माझा पाय पूर्ण डायरेक्ट पाठी गेला.
हं, हं.
आपल्या गावात मौत झाली आहे, अशी अशी आहे, तुमचा मुलगा तिथं तिथं जाऊन पडलाय.
हं.
बॉडी म्हणजे ती पण तशीच झाली मृत्यू, तिचं पण रक्त नव्हतं बॉडीमध्ये, पूर्ण व्हाईट बॉडी अशीच पडून होती. पाय ना पाय वरती आहे, पाय अशी आहेत, बॉडी पूर्ण खाली, म्हणजे गुडघे आहेत ना गुडघे, तिथून पायावर आहे, बाकी बॉडी पूर्ण जमिनीत आहे.
हं. हं. हां.
जेव्हा ते तपश्चर्याला बसायचे ना, तर त्यांच्या मागून आहे ना दोन कुत्रे निघायचे.
हं, हं.
मग बाबांनी डायरेक्ट त्याला प्रश्न विचारले, तू का आला इथं, कोणासाठी आला आणि कशासाठी आला, काय कामानिमित्ताने आला तू, कोणी बोलवलं तुला? तर मग तो घाबरला. मग तो डायरेक्ट बोलायला लागला, मला इथे म्हणजे पाताळ लोक आहे, मी एक प्रकारचा म्हणजे डिमन टाईप, इंग्लिशमध्ये डिमन बोलतो, तर तो मी आहे आणि मला बोलवलं गेलंय.
हं. हां, हां. नमस्कार सर.
नमस्कार सर, माझं नाव प्रफुल्ल चौधरी,
काय नाव सर आपलं? प्रफुल्ल चौधरी. कुठले सर मूळचे आपण?
मी भुसावळचा.
भुसावळ.
हां
कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सर, मी तुम्हाला मेलच्या थ्रू तुम्हाला संपर्क केला होता.
मेल पाठवलं होतं का?
बरोबर.
ओके. काय घटना होती सर आपली?
दोन मित्र होते, एक राहुल आणि संदेश म्हणून.
हं.
ओके. ते एकदम गावातल्या ना एकदम खोडकर मुलं होते, म्हणजे एकदम ना एक दुसऱ्यांच्या खोडी काढायचे, म्हणजे दुसऱ्यांच्या, त्या दोघांचा ग्रुप होता आणि ते दुसऱ्यांच्या खोडी काढायचे नुसते, हे त्याला छेड, ह्याला छेड, त्याला, असं त्यांचा विषय होता.
हं.
हां, टवळक्या करणं, बरोबर, एकदम टवळ्या करणं, डॅम्बिस मुलं होते एकदम.
टवाळक्या करायचे. हं, हं. हं, हं.
मग एकदा काय झालं, आता कसं आहे की गावाला ना ताडी पितात, गावामध्ये ना खूप प्रसिद्ध द्रव्य आहे.
हं, हं.
ओके, तर ते लोक पितात आणि लहान मुलं पण पितात.
अच्छा.
हां, लहान मुलं ते, कारण की एक द्रव्याचं प्रमाण असतं आणि ते पिणं पण चांगलं असतं असं बोलतात.
हां, हां. अच्छा.
तर हां, तर ते ना ते ताडाच्या झाडाला असतं. ताडगोळे ऐकलं तुम्ही हा शब्द? ताडगोळे फळ असतं एक टाईपचं, तर त्या झाडाला येतं ते.
हं, हं. अच्छा.
हां, तर मग ह्या लोकांनी ना, आता कसं आहे, गावकरी लोक काय करतात रात्री की ते मटके लावून ठेवतात ताडाच्या झाडाला, म्हणजे सकाळपर्यंत ती ताडी जमा होते आणि ते सकाळी काढून ते गाळून ते विकतात.
हं, हं. रात्रभर मटकं लावून ठेवतात का?
हां, रात्रभर मटके लावून ठेवतात.
हं.
तर मग ह्या लोकांनी खोडी काय केली, रात्रीचे समथिंग 12 वाजून गेलते.
हं, हं.
हे राहुल आणि संदेश लोकांना ना खूप खोडी करायची सवय होती. मग ह्या लोकांना ना रात्री ऊत आला, ह्या लोक गेले.
तर आता प्रत्येक गावकऱ्याच्या ठराविक पद्धतीने झाडं असतात. हां, ते 25 एकाचे, 50 एकाचे झाडं ते त्यांच्या पूर्वजांपासून चालत आलेलं असतं.
म्हणजे ताडीची शेतीच आहे का ती?
हां, त्या प्रकारची एक शेती, म्हणजे आंब्याची झाडं कसं असतात कोकणात, तसे एक ह्याचे पण झाडं असतात, ताडीचे पण झाडं असतात.
हां, हां.
मग हे लोक रात्री 12 वाजता गेले.
हं,
मग ह्यांना बोलले की ना आता आपण ताडी पिऊ, ताडी काढू. हे लोक बॉटल बिटल घेऊन गेले. तर मग रात्रीच्या 12 नंतर आहे ना, संदेश खाली होता. तो थोडा हेल्दी होता म्हणून तो खाली होता, तो नजर ठेवत होता सगळीकडे.
हं. की कोणी मध्ये आलं तर.
हां, कोणी मध्ये आलं तर बरोबर.
हं, हं, हं.
तर मग राहुल चढला पटपट, एका बॉटलमध्ये ताडी भरली, खाली आला, संदेशकडे दिली, संदेशने खाली ठेवली बॉटल. ओके, मग हे दुसऱ्या झाडाकडे गेले, दुसऱ्या झाडाकडे गेले, परत संदेश नजर ठेवत होता दुसरीकडे.
हं,
राहुल गेला पटकन, दारू आपल्या हे जे ताडी आहे ती काढली, खाली घेऊन आला, ते हे घे बॉटल.
हं, हं, हं,
ओके, तो बोलतो संदेशला, बोललं जा ती बॉटल घेऊन ये, की आपण जी पहिल्या झाडाकडे बॉटल ठेवली ती घेऊन ये.
हं, हं,
ओके, ते दोघांनी मुंडी फिरवली, तिथे एक माणूस उभा होता. म्हणजे ना अंगावर कपडे नाही त्याच्या, फक्त पांढरी जी धोती असते ना ती धोती आणि पूर्ण जे केस होते ते पूर्ण व्हाईट.
हं, हं,
तर मग तो संदेश बोलला जा इथून, ठीक आहे.
हं,
तरी तो ना एक्सप्रेशन नाही, काय नाही, तसंच उभा. संदेश बोलला जातो का येऊ मी तिथं, तरी तो आहे ना असं एकटक बघतोय त्यांच्याकडे, नजर नाही आले ते काय नाही ना, हे आहे ना आपले पापण्या पण नाही आलो, असं
हं, हं. काही रिएक्शन देतच नव्हता.
रिएक्शनच नव्हतं,
एकदम स्तब्ध.
एकदम स्तब्ध, पुतळा कसा असतो तसा तो उभा होता.
हं, हं.
तर आहे ना संदेशचं डोकं फिरलं आणि तो गेला, म्हणजे 3-4 पावलं पुढे गेला आणि एका झटक्यात एक वीज कशी पडते त्या वीजच्या माफिकेत तो आला, झपकन डायरेक्ट मुंडी फिरवला. डायरेक्ट ही जी मान आहे ना, ही मान, आता मी तुमच्याशी बोलतोय ना, हा माझा भाग पूर्ण डायरेक्ट पाठी गेलाय.
हं, हं. हे कोणी कोणाचं फिरवलं?
हे त्या म्हणजे त्या माणसाने संदेशचं फिरवलं झटक्यामध्ये, म्हणजे ना सेकंद, एक सेकंद इनफ,
आणि हे एकदम झटक्यामध्ये झालं. त्या संदेशने काही बचाव करायचा प्रयत्न नाही केला का काहीच? म्हणजे थोडंफार तो येऊन फिरवेपर्यंत का?
चान्सच नाही. फ्लॅश मूवी बघितले, फ्लॅश कसा पळतो त्या टाईप, चान्सच नाही.
हं, हं.
हा आता हा हात इथून जाईपर्यंत येऊन
म्हणजे त्याला काय कळालंच नाही की काय होतंय. डायरेक्टच एकदम मानच फिरवून टाकली.
काहीच कळालं नाही, मानच फिरवून टाकली जागेवर देत, on the spot, goal spot.
जाग्यावर डेथ.
त्यानंतर जो आपला राहुल होता ते बघून त्याचे डोळे फिरले, डायरेक्ट लखवा, पॅरालाइज झाला, म्हणजे पाय कामातून गेले, लेफ्ट साईड पूर्ण लखवा टाईप मारली गेली पूर्ण, म्हणजे चालूच नाही शकत तो माणूस असं झालं.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
आणि तो तिथंच पडलाय सकाळपर्यंत. एक गावकरी आला फेरफटका मारण्याच्या दरम्यान, त्यांनी बघितलं की संदेश सोबत असं असं झालंय आणि राहुल एका ठिकाणी पडलाय.
हं. हं, हं, हं. राहुल जिवंत होता ना?
राहुल जिवंत होता, त्याला लखवा टाईप मारला होता, पॅरालाइज जाऊन तो तसाच पडला होता.
फक्त त्याला पॅरालिसिस टाइप. हां, हां.
हां. मग त्यानंतर तो गावकऱ्या घेऊन डायरेक्ट ह्याच्या राहुलच्या पप्पाकडे गेला की आपल्या गावात मौत झाली आहे, अशी अशी आहे, तुमचा मुलगा तिथं तिथं जाऊन पडलाय.
हं.
ओके, अशा अशा ठिकाणी संदेशची ऑन the spot death झाली. मग त्या टायमाला सगळे गावकरी जमले. तिथं संदेशचे पप्पा, त्याची आई आणि त्याची बहीण हे तिघं होते.
हं, हं. हं. हां.
ओके, आणि गावकरी होते, पूर्ण कुटुंब.
कुटुंब.
त्याच्यामध्ये ना त्याची आई आणि त्याची बहीण फुट फुटून रडत होते, खूप रडत होते.
हं, हं.
ऑफकोर्स ही बात आहे, काळजाचा मुलगा गेलाय, रडणार आहे.
हं, हं.
त्याच्या बापाच्या डोळ्यातनं एक अश्रू नाही आला, एक थेंब नाही गळला पाण्याचा, किंवा काही हावभाव पण नाही, म्हणजे ना असा नॉर्मल, ते एकदम ना काहीच नाही, फक्त असा स्तब्ध उभा. ठीक आहे. मग त्याला घरी आणलं त्या दोघांना. मग ते राहुलचे पप्पा होते, त्याला घेऊन गेले त्याच्या घरी.
हं, हं.
आता लखवा मारण्याला माणसाला कसं एका खाटेवर ठेवून देतात.
बरोबर.
हां, तर मग ते त्याचं सगळं तिथे एकाच खाटेवर सगळं होतं. मग त्यानंतर मग त्याचा जो संदेश होता त्याचा क्रियाक्रम केला सगळा, की काय सगळं ते त्यांचे कुटुंब आले.
हं.
ओके, मग ते सगळं कार्यक्रम झाला. ओके, त्याची आई खूप रडली, खूप फुटफुटून रडत होती, त्याची बहीण रडली खूप. ओके, तो तसाच्या तसाच. ओके, तो जो आपला राहुल होता तो तसाच्या तसाच लखवा मारलाय तसाच पडून होता. मग त्याच रात्री यांचं झालं सगळं क्रियाक्रम करून सगळे घरी आले.
हं.
ओके, सगळं शांत केलं, म्हणजे शांत व्हायचा प्रयत्न पण होत नव्हतं, पण ठीक आहे, सगळे आले.
हं.
ओके, मग त्याच रात्री आहे ना वाटतं त्याची बहीण बाहेर गेली, नदी ठिकाणी गेली, नदीच्या काठी, आपली संदीपची बहीण, ज्याचे हां मृत झाले बरोबर, त्याची बहीण त्या नदीकाठी गेली होती.
हं, हं. कुणाची बहीण? जो व्यक्ती मृत झालाय त्याची बहीण. हं. हं, हं, हं.
तर ना तिचे म्हणजे आता जसं की जो राहुलचा जो संदेशचा किस्सा झालता ना, त्याच्यामध्ये विषय काय झालता की पूर्ण ना जे बॉडीमध्ये ना रक्त पूर्ण नव्हतं, म्हणजे काहीच रक्त नव्हतं.
हं, हं. हं, हं.
बॉडी ना बॉडी पूर्ण व्हाईट झाली होती, पूर्ण व्हाईट. म्हणजे ना ज्या माणसाच्या अंगात पाण्याचा थेंब नसतो ना त्याची बॉडी पूर्ण व्हाईट होऊन जाते.
हं.
म्हणजे एक बर्फ असतो ना, तुम्ही कधी काश्मीरला गेला असेल ना, त्यातला बर्फ कसं एकदम व्हाईट असतो, तशी बॉडी झाली एकदम व्हाईट.
हं. हं, हं.
कारण की माणसाच्या अंगात जर पाण्याचा क्षमता नसेल ना, द्रव्य म्हणजे पाण्याचा पदार्थ नसेल ना कोणता पण, ज्यूस म्हणा किंवा पाणी नसेल किंवा रक्त पण नसेल, व्हाईट बॉडी पूर्ण व्हाईट पडते.
एक
ते रक्त पूर्ण गायब झालतं, गायबच झालतं. कारण की बॉडी व्हाईट त्याच्यानेच पडते, रक्त नसलं ना बॉडीमध्ये तर नाही.
काय पोस्टमॉर्टम वगैरे केलं होतं का?
ही पोलीस कंप्लेंट झालीच नाही कधी, ते कळेल तुम्हाला नंतर का नव्हती झाली.
हं, हं.
तर मग आहे ना त्यानंतर संदेशची बहीण आहे, संदेशच्या बहिणीचं पण तोच झालं, नदीकाठी बॉडी म्हणजे ती पण तशीच झाली मृत्यू, तिचं पण रक्त नव्हतं बॉडीमध्ये, पूर्ण व्हाईट बॉडी अशीच पडून होती.
हां.
परत सकाळी मग गावकरी फिरत राहतात नदीकाठी, काही काही मच्छी पकडतात, असे कोकणात जास्त करून मच्छी चालते, तर हे लोक हां ते जातात, त्यांची शेतं असतात तिथं फेरफटका मारतात.
हां, हां. मच्छीमार.
गावकऱ्यांना तुम्हाला पण माहिती 4-5 वाजता उठतात, त्यांचा फेरफटका.
हं.
आणि तेव्हा जे तिला बघितलं ना, तिची बॉडी पण पूर्ण व्हाईट,
हं.
एक रक्ताचा थेंब नाही बॉडीमध्ये, एक पाण्याचा थेंब नाही.
ही आता संदेशची बहीण आहे.
संदेशची बहीण आहे,
संदेशचा पण तसाच मृत्यू झालेला.
तसाच मृत्यू झाला.
आता ही संदेशची बहीण.
बहीण, तिचा पण सेम तसाच मृत्यू झाला.
अंगामध्ये रक्त नाही वगैरे.
हा बरोबर. हां, मग हे लोकांनी सांगितलं. आता त्याच्या आदल्या दिवशी तिच्या भावाचा मृत्यू झाला, तर परत तिचा झाला. घरच्यांना अजून धक्का बसला. तिची आई अजून फुटफुटून रडायला लागली. आता दोन्ही मुलं होती, ते दोन्ही मुलं गेली. आता ती आणि तिचा नवरा बाकी आहे. ती रडते, पण तिचा जो म्हणजे जो संदेशचा आणि जो त्या मुलीचा जो पप्पा होता, म्हणजे त्यांच्या आत्ता पण अजून पण तोंडावर काहीच एक्सप्रेशन नाही, डोळ्यात एक थेंब नाही, का कसलं काही टेन्शन नाही किंवा कसलं काहीच हावभाव नाही.
हं.
परत तिला आणली घरी, तिचा जो कार्यक्रम होता, जो क्रियाक्रम होता, तो सगळा केला.
हं.
मग त्यानंतर मग आलेच तर तोपर्यंत शांत होता, तोपर्यंत राहुल तसाच होता.
हं.
जो त्याचा लकवा मारला तर त्याला चालता फिरताच येत नव्हतं, म्हणून तो बेडवर होता.
हं.
त्याला त्याच्या घरचे सगळं पुरवायचे तिथं. मग त्यानंतर थोडे दिवस झाले, परत म्हणजे मग प्राण्यांची हत्या, बकऱ्या, गाई, म्हशी त्यांची हत्या व्हायची. मग त्यांची पण सेम रक्त गायब आणि बॉडी अशीच पडून. मग एक दिवस अचानक असा प्रसन्न येतो ना की म्हणजे एक बाईची डेड बॉडी सापडते.
हं.
पाय ना पाय वरती आहे, पाय अशी आहेत, बॉडी पूर्ण खाली, म्हणजे गुडघे आहेत ना गुडघे, तिथून पायावर आहे, बाकी बॉडी पूर्ण जमिनीत आहे.
हं. हं. हां.
सेम रक्ताचं थेंब पण नाही बॉडीमध्ये. ही व्यक्ती संदेशची आई होती.
जिचा मृत्यू झालेला.
त्याचा पहिले मृत्यू झाला होता ताडी घ्यायला, त्याच्या बहिणीचा, आणि आता आई.
आणि प्लस त्याच्यानंतर त्याच्या बहिणीचा. हां, हां. हे म्हणजे पूर्ण कुटुंबाचं एकत्र झाल्यासारखं.
कुटुंबच. हां, ओके.
असं कसं?
कळ्या खुलतील तुमच्यासमोर. आला परत तो तिचा जो हजबंड होता, ते वडील होते, ते त्यांचे हे होते, तर ते आले, काहीच एक्सप्रेशन नाही, काहीच नाही. क्रियाक्रम केला, सगळं काय झाला तो कार्यक्रम, गाव सोडून निघून गेले.
ह्यावेळेस पण त्या माणसाच्या काय तोंडावर काय?
काहीच हावभाव नाही. तीन तीन घरात तिघांचे मृत्यू झाले, जे तिघ जण राहत होते.
हां, हां.
डोळ्यातनं एक थेंब नाही पडलाय माणसाच्या अंगावर.
मानसिक काय आजार वगैरे होतो का त्याला?
मानसिक आजार तुम्ही समजू शकता, म्हणजे थोडा सायको टाईप असं समजू शकता.
हं, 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 हं.
ओके, असं समजू शकता, कारण की डोळ्यातनं एक थेंब नाही पडलाय. आणि प्लस मग ते झालं कार्यक्रम, तो माणूस गाव सोडून निघून गेला. तरी गावामध्ये ह्या घटना आहे ना, म्हणजे घडायच्या 2 दिवसात, 1 दिवसातून अशा गोष्टी घडत राहायच्या.
मग आता सरपंच होते, जे राहुलचे पप्पा होते ते सरपंच होते, ज्याला लखवा मारला होता त्याचे पप्पा ते सरपंच होते त्या गावातले सरपंच होते.
हां, हां, हां. त्या गावातले सरपंच होते.
मग जरा जास्तच वाढली. मग हे लोक आता जे गावकरी होते ते घाबरले. ऑफकोर्स ही बात आहे की एवढ्या जर मौत होत असेल तर घाबरणारच,
घाबरणार म्हणजे गडबडणार ते पूर्ण.
गडबडणार. ऑन ते हे लोक गेले डायरेक्ट सरपंचकडे की सरपंच सर आपण आता असं असं होते तर काहीतरी केलं पाहिजे. मग त्या लोकांनी मग त्यांची मीटिंग असते ना का एक, तर ती भरली. ते लोक बोलले आपण पोलीस कंप्लेंट नाही करू शकत, कारण की मर्डर टाईप ते हे वाटत नाही.
हं, हं.
मर्डर असतं तर एक बात वेगळी असते, काहीतरी वेगळंच आहे, वेगळंच प्रकरण आहे. मग ह्या लोकांनी आहे ना मग त्या सरपंचला सांगितलं असं असं आहे तर तुम्हीच काहीतरी बघा तुमच्या ओळखीने. मग त्यांच्या ना एक ओळखीने ना एक उज्जैनला, म्हणजे उज्जैनला एकदा गेलते हे, तर ह्यांची उज्जैनला आहे ना एक बाबासोबत ओळख होती आणि ते बाबा आहे ना खूप म्हणजे ना प्रसिद्ध प्रसिद्ध नाही बोलू शकत, बट त्यांना खूप सिद्धी होती.
अच्छा.
प्रत्येक हा म्हणजे ते काली सिद्धी किंवा काली माताची सिद्धी किंवा कोण हा ज्या वेगवेगळ्या सिद्धी आहेत, ऑलमोस्ट त्यांच्याकडे सिद्धी होत्या, तर त्यांना तेवढं नॉलेज आहे, ते तेवढं ते सॉल्व्ह करू शकतात.
अनुभवी होते.
आणि ते ना खूप म्हणजे एकदम हे होते, सिद्धीवाले माणूस होते.
हं, हं.
आता कसं आहे की ते कधी पण, आता त्यांचं एक खासियत काय होती माहितीये का, जेव्हा ते तपश्चर्याला बसायचे ना तर त्यांच्या मागून आहे ना दोन कुत्रे निघायचे.
हं, हं. अच्छा.
हा म्हणजे ना ते एक शॅडो माहिती, शॅडो, सावली, सावली टाईप ते कुत्रे निघायचे.
हां, सावली. हां.
ते तपश्चर्याला बसणार ना तर म्हणजे कोणी डिस्टर्ब नाही केलं पाहिजे किंवा कोणती वाईट गोष्ट येऊन त्यांना डिस्टर्ब नाही केलं पाहिजे, तर ते ते कुत्रे त्यांचं राखण करायचे, राखण करायचे.
हं.
आणि हे ना म्हणजे दिसायचं सगळ्यांना डोळ्यासमोरून दिसायचं, पण कोणी जात नव्हतं. ऑफकोर्स ही बात आहे, जर बाबा जर ध्यान करतायत तर कोण कशाला डिस्टर्ब करत. तर मग आहे ना मग हे त्या म्हणजे बाबांकडे गेले आणि ते पण खूप पोचलेले होते. मग त्या बाबांकडे गेले, त्या बाबांना सांगितलं की बाबा आमच्या गावात असं असं आहे. ते उज्जैनला गेले, मग उज्जैनला ते मग सांगितलं की असं असं आहे. मग त्यांनी पूर्ण गोष्ट ऐकली. मग ती गोष्ट ऐकून ते परत इकडं आले.
कोण?
बाबा आणि ते राहुलचे बाबा ते सगळे इकडं आले रत्नागिरीला.
म्हणजे ते बाबा बाबा उज्जैनवरून गावी आले.
हा हा गावी आले.
हं, हं.
त्यांची गोष्ट ऐकून ते बोलले चला आम्ही आपल्या आता, कारण की इथं इथं बसून तर काय होणार नाही, तिथंच जावं लागेल, कारण की तिथूनच मूळ होता सगळं, तर तिथंच येऊन तो नष्ट करावा लागेल.
हं. हं.
मग ते हे तिथं आले.
हं, हं.
मग आता ते आले, बाबा आले की तसं कसं म्हणजे आता गाव पूर्ण बसणार, एक सभासद भरते तसं एक पूर्ण गाव बसले.
बरोबर.
तर मग राहुलचे पप्पा त्याच्या घरी गेले.
कोणाच्या घरी गेले हे?
हे राहुल म्हणजे राहुलच्या पप्पा त्याच्याच घरी गेले. राहुल पडले म्हणजे असाच लफा मार, हा स्वतःच्या घरी गेले राहुलला आणायला.
अच्छा, स्वतःच्या घरी गेले. हां, हां.
बोललं काय करतो इथं, चल कार्यक्रम चालू आहे बोलले तिकडे, थोडं थोडं पण मनोरंजक होऊन जाईल आणि पडून पडून काय करशील.
हं.
मग त्याला आहे ना असं म्हणजे त्याचा हात गळ्यात टाकला, त्याला घेऊन येत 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 आले.
हं. हं, हं.
आले तर आले. मग तिथे ना जसे गावकऱ्यांचा असा घेरा होता आणि बाबा असे होते.
हं, हं.
गावकऱ्यांनी जागा दिली, मध्ये गेले, मध्ये गेले आणि मग आहे ना ते म्हणजे बाप आणि त्याचा म्हणजे राहुलचे पप्पा आणि राहुल असे उभे होते.
हं. हं, हं.
तर मग बाबा काय बोलले, तुम्ही बाजूला व्हा.
हं.
बाजूला झाले. तो माणूस म्हणजे तो राहुल मुलगा आहे, त्याला उभं राहायची म्हणजे उभं राहत नव्हता तो माणूस, तो फक्त बेडवर पडून होता.
हां, लकवा लागलेला ना त्याला.
हा लकवा लागलेला. आणि त्या बाबासमोर तो उभा राहिला दोन पायावर, कोणाचाही सहारा न घेता, कारण त्याचे पप्पा बाजूला झाले ना.
असं कसं उभं राहिलं मध्येच?
त्याच्या अंगातच जे होतं, त्याच्या अंगात होतं ते. मग त्यानंतर मग जसं बाबा होते समोर, ते बाप्पा निघून गेले, तो तसा स्तब्ध उभा राहिला. तो बाबावर हमला करणार डायरेक्ट दोन कुत्रे बाहेर निघाले, जे त्यांचे राखण करत डायरेक्ट बाहेर निघाले.
मग?
जसे बाहेर निघाले तो गप झाला. बाबा त्यांचे मंत्र बोलले, जे त्यांचे मंत्र असतात ते बोलले, त्यांच्या सिद्धीनुसार ते मंत्र बोलले.
हां, हां.
तो एकदम घाबरला. मग बाबांनी डायरेक्ट त्याला प्रश्न विचारले, तू का आला इथं, कोणासाठी आला आणि कशासाठी आला, काय कामानिमित्ताने आला तू, कोणी बोलवलं तुला? तर मग तो घाबरला. मग तो डायरेक्ट बोलायला लागला, मला इथे म्हणजे पाताळ लोक आहे, मी एक प्रकारचा म्हणजे डिमन टाईप, इंग्लिशमध्ये डिमन बोलतो, तर तो मी आहे आणि मला बोलवलं गेलंय.
हं. हां, हां.
डिमन म्हणजे एक राक्षस, हा पाताळ लोकमधनं राक्षसाला बोलवलं असं.
राक्षसचा प्रकार.
तर मग त्याला बोलवलं होतं. बोलतात मी पाताळामधून आलोय. मग बाबा बोलले कोणी बोलवलं तुला? तो राहुल होता, तो उत्तर देतो, म्हणजे त्याच्या तो राक्षस उत्तर देतो, राक्षस बोलत होता.
त्याच्या आतमधून तो राक्षस. हं.
तो बोलत होता की मला बोलवलं इथं, मी आलो नाही, स्वतःहून नाही आलो मी, मला इथं बोलवलं होतं म्हणून मी आलो पाताळ लोकमधून, पाताळ लोकमधून. तर ते बोलतात कोणी बोलवलं तुला?
हं.
मग त्यांनी नाव घेतलं, म्हणजे हे होते संदेशचे पप्पा. संदेशच्या वडिलांनी त्या माणसाला बोलवलं होतं, त्या राक्षसाला.
संदेश हा तोच आहे जो पूर्वीला ताडी घेताना ज्याचं मुंडकं फिरवलेलं तो, आणि प्लस त्याची बहीण आणि त्याची आई पण मृत पावले ते.
स्टार्टिंगला ताडी घेताना त्याची हा मुंडी फिरवली, बरोबर, मृत पावले होते, बरोबर.
आणि हे त्याचे वडील आहेत.
हे त्याचे वडील नाहीत, वडिलांनी का बोलवलं होतं?
वडिलांनी त्याला बोलवलं.
कारण की त्यांना लवकरात लवकर श्रीमंत व्हायचं होतं, पैसे पाहिजे होते, त्यासाठी त्याला बोलवलं होतं. मग ते बोलून मग ते बोलले असं झालं, तू कशाला आला, ते सगळं बोलणं झालं त्यांच्यात.
हं.
ते बोलला आता तू जाणार कसा, तू ह्या गावातून जाणार कसा? तो बोलला की मला पाताळ लोकामध्ये जाण्यासाठी नदीच्या काठी 4 बकरे ठेवा.
हं.
4 बकरे ठेवा, मग तिथून मी पाताळ लोकमध्ये जाईल, त्याशिवाय मी जाणार नाही. मग गावकऱ्या मग बाबांनी सांगितलं, एक हे दिला की तुम्ही असं असं करा, 4 बकरे ठेवा नदीकाठी, ओके.
हं.
मग नंतर सकाळी आपण जाऊन बघू काय होते. बाबा पण तिथंच होते तोपर्यंत.
हं, हं.
मग ह्या लोकांनी रात्रीच्या रात्री 4 बकरे तिथे ठेवले. 4 बकरे ठेवल्यावर मग हे गावकरी तिथल्या त्यांच्या त्यांच्या घरी निघून गेले. राहुल तिथं उभा होता, ओके. बाबा पण त्यांच्या म्हणजे जसे राहुलचे जे पप्पा होते त्यांच्या म्हणजे घरी गेले, त्यांचा आसरा घेतला.
हं.
मग आणि ते राहुल तिथंच उभा होता.
हं, हं.
त्यानंतर तो जो राक्षस होता
हं.
तो निघून गेला.
हं.
राहुल तिथंच पडला, म्हणजे नीट झाला होता बट तो बेशुद्ध पडला त्या ठिकाणी,
म्हणजे राहुलचं शरीर तिथेच पडलं, आणि तो राक्षस निघून गेला.
तिथंच पडलं बेशुद्ध, राक्षस निघून गेला. मग हे लोक सकाळी उठले, म्हणजे सकाळी झोपले तर नव्हते बट आले सकाळी, बघितलं काय हलावलं, राहुल बेशुद्ध होता, नीट होता, लकवा सगळं ठीक झालं होतं त्याचं.
अच्छा. हं. हं.
मग त्याला शुद्धीवर आणलं. मग हे लोक नदीकाठी गेले.
हं. हं, हं.
नदीकाठी जाऊन बघतायत तोच दृश्य
काय?
की त्या बकऱ्यांचं रक्त गायब आहे, बॉडी व्हाईट आहे आणि तो निघून गेलाय.
हं, हं.
ही पूर्ण कहाणी होती. म्हणजे ते रक्तां ते 4 बकरे होते त्यांचं पण पूर्ण रक्त पिलंय आणि मग तो निघून गेलाय.
हं.